सर्वांना नमस्कार. योगमूर्ती जनार्दन स्वामी याचे लेखक आहेत डॉक्टर रवींद्र शंकर जोशी. परमपूजनीय जनार्दन स्वामी चरित्र. आपल्या महाराष्ट्र राज्यात एक सिंधुदुर्ग जिल्हा आहे. त्या जिल्ह्यात जुन्या सावंतवाडी संस्थानातील कवठी नावाचे गाव होते. तेथे सुमारे आठशे लोकवस्ती होती. तेथील परिसर अतिशय निसर्गरम्य होता. तेथे एक गोडसे कुटुंब राहत असे. गोडसे घराण्यात नारायण नावाच्या तरुणाचा नवा संसार सुरू झाला होता. ईश्वर कृपेने त्याला एक मुलगा झाला. त्याचे वामन नाव ठेवण्यात आले. परंतु नियतीला नारायणाचा संसार चार चौघांसारखा सुरळीत चालावा असे वाटत नव्हते. त्याचमुळे की काय नारायणाच्या पत्नीचा मृत्यू झाला आणि त्याच्या मनात वैराग्य आले. नारायणाने घर सोडून तीर्थयात्रेला जाण्याचा निश्चय केला. परंतु वामन तर लहान होता. त्याची सोय केल्याशिवाय घर कसे सोडता येईल? अखेर यातून मार्ग निघाला. वामनला त्याच्या आजोळी ठेवायचे ठरले. वामनचे आजोळ म्हणजे कवठीचे फडके घराणे. तेथे वामनला ठेवून नारायण तीर्थयात्रेला निघून गेला. तो परत घरी आलाच नाही. इकडे वामन आपल्या आजोळी हळूहळू लहानाचा मोठा होऊ लागला. फडक्यांनी त्याला आपल्या शेजारीच एक घर बांधून दिले. उपजीविकेसाठी एक किराण्याचे दुकान थाटून दिले व त्याचे लग्नही करून दिले. अशा रीतीने वामनचा संसार सुरू झाला. यथावकाश त्यांना तीन मुले व तीन मुली झाल्या. मोठा महादेव, दुसरा जनार्दन, जन्म कार्तिक वद्य चतुर्दशी शके अठराशे चौदा व तिसरा विष्णू. तीन मुलींमध्ये पहिली कृष्णा, दुसरी वारणा, तिसरी वेणू. या भावंडांमध्ये तिघेही भाऊ अत्यंत शीघ्रकोपी होते, जणू जमदग्नीच. मात्र जनार्दनाने आपला स्वभाव प्रयत्नपूर्वक बदलला. जनार्दनाला त्याची आई जनू म्हणायची, त्याचे भाऊ त्याला तात्या म्हणायचे, तर कुटुंबातील मुलांचे ते बुवा काका व बुवा मामा होते. जनार्दनाची आई काचरगावच्या मराठे यांची मुलगी. ते घराणे सुविद्य होते. जनार्दनाला पाच सहा मामा व दोन मावशा होत्या. मामांचा व्यवसाय मास्तरकीचा. आईला पोथ्या पुराण वाचण्याची आवड होती. तिच्या तोंडून कधीही अपशब्द बाहेर पडत नसत. घरात कधी आदळआपट नाही की त्रागा नाही. ती वयाची एकोणसत्तर वर्षेपर्यंत जगली. शेवटपर्यंत निरोगी राहिली. तिचे कानाने ऐकणे, डोळ्याने पाहणे शेवटपर्यंत उत्तम होते. महापुरुष. कवठी या गावात महापुरुष हे निसर्ग दैवत होते. खूप सारे वटवृक्ष, इतरही झाडे व त्यांना वेढणाऱ्या वेली. गावातील ताईबाई या रम्य परिसरालाच देव मानित असत. जनार्दनाच्या बहिणी संध्याकाळ झाली की तिथे जायच्या. महापुरुषासमोर दिवा लावायचा, तिथली माती कपाळाला लावायची आणि मनात प्रसन्नतेचा अनुभव घ्यायचा. असा जणू त्या गावाचा रीतिरिवाजच झाला होता.
सगळ्या गावाला महापुरुष आपला रक्षणकर्ता वाटायचा. जनार्दनची वयाची दहा बारा वर्षे घरातच गेली. गावात शाळा नव्हती. गोडसे कुटुंबात गरिबी होती. दुसऱ्या गावी मुलांना शिक्षणासाठी ठेवणे श्रीमंतांना शक्य होते. त्यामुळे जनार्दनचे वडील दुकान चालवता चालवताच मुलांना लेखन, वाचन, अंक पाढे, वजाबाकी, गुणाकार, भागाकार शिकवायचे. रिकाम्या वेळात जनार्दन आईला घर कामात मदत करीत असे. अभ्यास घेता घेता वडिलांच्या लक्षात आले की जनार्दन चार चौघांपेक्षा वेगळा आहे. तो खूप बुद्धिमान आहे. त्याची हिंमत करून जनार्दनला वेद शिकवण्यासाठी बाहेर पाठवायचे ठरविले. रत्नागिरी जिल्ह्यातील कसबा संगमेश्वर व आंजर्ले या दोन गावी वेदांचे अध्ययन करण्यासाठी तो राहिला. कधी माधुकरी मागून तर कधी वार लावून त्याने आपली जेवणाची सोय करून घेतली. अशा खडतर परिस्थितीत अत्यंत चिकाटीने त्याने वेदांचे अध्ययन केले. वेदांचा सखोल अभ्यास करायचा तर संस्कृत चांगले आले पाहिजे ही गोष्ट त्याच्या लक्षात आल्यावर तो नाशिकला गेला. सुमारे पंधरा वर्षे तो शिक्षणासाठी बाहेरगावी होता. मधून मधून एक दोन महिन्यांसाठी घरी आले की आईला घरकामात व वडिलांना दुकानाच्या कामात तो भरपूर मदत करीत असे. त्याचे वेदशास्त्राचे अध्ययन पूर्ण झाल्यावर तो काही दिवस घरी होता. त्यावेळी पौरोहित्याचे काम करून मिळालेली दक्षिणा तो वडिलांना देत असे. आता जनार्दन तात्यांचा स्वभावाचे पैलू घरी व गावी दिसू लागले. कधी ते चार चार दिवस कडुनिंबाचा पाला खाऊन राहत असत तर कधी काकवीत कालवलेला भात खात असत आणि कधी चार चार दिवस उपाशी देखील राहत असत. तरुणपणी त्यांचा आहार भीमासारखा होता. एकदा जेवणात त्यांच्या पानात वीस पंचवीस पुरणपोळ्या आग्रहाने वाढण्यात आल्या. त्यावर भरपूर साजूक तूप वाढले. जनार्दन तात्यांनी कुठलाही आढावेढा न घेता त्या पोळ्यांचे गोळे करणे सुरू केले व पटापट गिळून घेतले. अवतीभोवतीच्या लोकांना वाटले की आज पोट फुटून याची गच्छंती होणार. परंतु कसे काय, जनार्दन तात्या सारे जेवण आटोपून सहज उठले. तोंड हात धुतले व आपल्या कामाला निघून गेले. सारी मंडळी अवाक होऊन पाहत राहिली. लबाडबाईची खोड मोडली. लबाडीची त्यांना खूप चीड येत असे. कोकणातील मालवण या गावाची गोष्ट. तेथे समुद्रकिनाऱ्यावर एक बाई खानावळ चालवीत असे. तिची लबाडीची सवय होती. तेथून नावेत बसून जाणाऱ्या प्रवाशांना ती जेवायला वाढायला मुद्दाम उशीर करत असे. बोट सुटायची वेळ आली की पानं वाढायची. प्रवासी बिचारे लगबगीने दोन घास तोंडात घालायचे व बोटीत बसायचे. बाईचे अन्न वाचायचे, नफा वाढायचा. एकदा जनार्दन तात्यांनी बाईला धडा शिकवायचे ठरविले. सर्वांबरोबर ते जेवायला बसले. बोटीची वेळ झाली. त्याचबरोबर नेहमीप्रमाणे सारे प्रवासी दोन घास तोंडात घालून बोटीकडे पळाले.
परंतु जनार्दन तात्या शांतपणे जेवत होते. त्यांनी बाईला आणखी भात वाढण्यास सांगितले. वर असेही म्हटले की भात संपला असेल तर शिजायला ठेवा, मी तोपर्यंत बसतो. बाई म्हणाल्या, अहो तुमची बोट चुकेल. त्यावर जनार्दन तात्या म्हणाले, बोट चुकली तर उद्या जाईल. बाईला झाला प्रकार लक्षात आला. जनार्दन तात्यांनी तिला चांगली समज दिली व तिनेही भुकेल्या लोकांची अशी क्रूर थट्टा करणार नाही असे कबूल केले. जनार्दन तात्यांच्या निग्रहाने बाईची लबाडी संपली व प्रवाशांना पोटभर जेवायला मिळू लागले. वडिलांचे छत्र हरपले. सन एकोणीसशे पंचवीस साली वडिलांच्या प्रकृतीत बिघाड झाला. त्यामुळे वडिलांच्या शुश्रूषेकरिता जनार्दन तात्यांना घरी राहावे लागले. शुश्रूषेचे काम क व दुकान चालविण्याचे काम त्यांनी मोठ्या आस्थेने केले. या सुमारास त्यांचे वय चौतीस पस्तीस वर्षांचे होते. या आजारपणात वडिलांचा मृत्यू झाला. पुढे वर्षश्राद्धापर्यंत सर्व श्राद्धे त्यांनी श्रद्धापूर्वक केली. याच काळात त्यांनी आपले मातीचे जुने घर मोडून नवीन चांगले घर बांधले. त्यासाठी माती तयार करणे, भिंती उभारणे इत्यादी सारे परिश्रम घे स्वतः केले. आता घरी आई एकटीच राहणार होती, कारण कारण जनार्दन तात्यांनी मी विवाह करणार नाही हे अगोदरच सांगून ठेवले होते. जनार्दन तात्यांचा मोठा भाऊ मुंबईला राहत असे. आईच्या सोबतीला त्यांना कायमचे बोलावून घ्यावे असे ठरले. त्याप्रमाणे मोठा भाऊ मुंबई सोडून कवठी या गावी पोहोचला. जनार्दन तात्यांनी एक वर्ष तेथेच राहून घर व दुकान कसे चालते ते पाहिले. त्यांचे समाधान झाल्यावर वडिलांच्या अस्थी गंगेत विसर्जित करण्याच्या निमित्ताने ते घरून पायीच हरिद्वारकडे निघाले. सोबत वासुदेव साठे नावाचा त्यांचा मित्र होता. घरून निघताना त्यांनी स्वतःजवळ दोन पैसे ठेवले. या प्रवासात ते तीन वेळा स्नान व एकच वेळ जेवण करीत असत. त्यांना प्रवासात कोठेही पैशाची अडचण पडली नाही. मजल दरमजल करत अखेर ते हरिद्वारला पोहोचले. तेथे अस्थि विसर्जन करून ते वडिलांच्या कर्तव्यातून मुक्त झाले. तेथूनच त्यांना हिमालयाची यात्रा करण्याचे मनात आले. हिमालयात राहून कठोर साधना केली व तेथून ते ग्वाल्हेरला पोहोचले. त्यांची योगदीक्षा व ग्वाल्हेरची तपस्या अत्यंत रोमांचकारी आहे. आईचा होकार. भगवान शंकराच्या बारा ज्योतिर्लिंगांपैकी त्र्यंबकेश्वर हे तीर्थक्षेत्र विशेष प्रसिद्ध आहे. तेथे राहणारे श्री त्र्यंबक हरी जाईल यांच्या आठवणीप्रमाणे एकोणीसशे अठ्ठावीस ते एकोणतीसच्या सुमारास म्हणजेच वयाच्या अडोतीसाव्या वर्षी स्वामीजींचा मुक्काम त्र्यंबकेश्वर येथे होता. त्या ठिकाणी श्री परशुराम मंदिरात एक वेधशाळा चालत असे. या शाळेत वेद शिकविण्याचे काम जनार्दन तात्या करीत असत. तेथे ते गोडसे गुरुजी या नावाने परिचित होते. त्र्यंबकेश्वरवरून आपल्या आईला, भावाला ते पत्राने खुशाली कळवीत असत. एके दिवशी जनार्दन तात्यांची आई, भाऊ, दहा वर्षांची पुतणी ओसरीत बसले होते. गप्पा गोष्टी सुरू होत्या. स्वामीजींच्या भावाने आईला म्हटले, जनार्दन तात्यांचं पत्र आलं आहे. संन्यास घ्यायचा असं म्हणतो आहे. तुझी परवानगी विचारली आहे.
एवढा संवाद झाल्यावर काही वेळ दोघेही शांत राहिले. अन आई उद्गारली, आम्ही सगळे संसारात बुडालो आहोत. तो परमार्थ मार्गाला जातो आहे तर त्याला कशाला अडवू? त्याला परवानगी कळव. इतक्या सहजपणे आईची परवानगी मिळाली व काशी क्षेत्री जाऊन जनार्दन तात्यांनी विधिपूर्वक संन्यास आश्रमात प्रवेश केला. आपल्या भारतीय संस्कृतीत संन्यास दीक्षा घेण्यापूर्वी आईची परवानगी घेणे आवश्यक असते. स्वामीजींनी या उदात्त परंपरेचे पालन केले. तीर्थयात्रा व योगदीक्षा. स्वामीजी त्र्यंबकेश्वर वेदशाळेत वेद शिकवीत असत. एकदा सिंहस्थ पर्वणीच्या वे वर्षी वेदशाळेतले बहुसंख्य विद्यार्थी शिकायला न आल्याने तीर्थयात्रेस जाण्याचा विचार त्यांनी केला. याच तीर्थयात्रेच्या निमित्ताने आई वडिलांना त्रिस्थळी प्रयाग, काशी व गया यात्रा त्यांनी घडवली होती. पुढे रामेश्वरची यात्रा करण्याचा त्यांचा विचार होता. पण आळंदीचे साखरे बुवा द्वारकेस पालखी घेऊन पायी जात आहेत हे कळल्यावर त्यांनी पालखीबरोबर द्वारकेस जाण्याचा निर्णय घेतला. द्वारकेहूनच ते श्री क्षेत्र सिद्धपूर येथे जाऊन एका शिवमंदिरात मुक्कामास राहिले. सिद्धपूरच्या मंदिरात असताना दर दोन दिवसात वेदसंहितेच्या पाठाने व तिसऱ्या दिवशी ब्राह्मण संहितेच्या पाठाने महादेवाला अभिषेक करण्याचा नियम त्यांनी केला. या नियमानुसार संपूर्ण वर्षभरात त्यांची एकशे आठ पारायणे झाली. त्यानंतर पुराण ग्रंथाचे वाचन ते नेमाने करू लागले. ही साधना चालू असता एक संन्यासी योगी त्या मंदिरात निवासाला आले. प्रसन्न झाले. योगविद्या ग्रहण करण्यास हा तेजस्वी तरुण अत्यंत सुपात्र आहे हे पाहून त्या योग्याने स्वामीजींना सर्व प्रकारच्या योगक्रिया शास्त्रोक्त पद्धतीने चातुर्मासाच्या काळात शिकविल्या व ते संन्यासी योगी त्या मंदिरातून कोठेतरी निघून गेले. त्यानंतर उभ्या आयुष्यात स्वामीजींना त्यांचे हे गुरु कधीही दिसले नाहीत. योगविद्येचे ग्रहण करण्याच्या त्या काळात दोघांनीही एकमेकांच्या नावाची चौकशी कधी केली नव्हती. त्यामुळे हा प्रसंग सांगताच स्वामीजी म्हणाले होते, मला माझ्या गुरूंचे नावच ठाऊक नाही आणि त्यांनीही माझे नाव माहिती करून घेतले नव्हते. एकमेकांचे नाव गावही ज्यांना माहिती नाही अशी गुरु शिष्याची विलक्षण जोडी सहसा कोणी पाहिली नसेल. ग्वाल्हेरातील तपस्या. ग्वाल्हेरातील वास्तव्यातील एक आठवण स्वामीजींनी स्वतःच एकदा सहज बोलताना श्री का बा सहस्रबुद्धे यांना सांगितली होती. ती अशी: अठरा महिनेपर्यंत छत्राखाली न राहण्याचे व्रत, आकाशाव्रत घेऊन ते एका देवळासमोर त्र्याऐंशी फूट जागेवर आस घालून बसले. चोवीस तास एवढ्याच जागेत बसायचे व निजायचे तेथेच. फक्त देहधर्मासाठी ती जागा सोडायची. धो धो पाऊस पडू लागला तरच डोक्यावर भगवी छाटी ठेवायची. एकदा भर पावसात एका सज्जनाला दया आली व त्याने स्वामीजींच्या मस्तकावर छत्री धरली. त्यावर स्वामीजी म्हणाले, डोक्यावर छत्रीच घ्यायची असती तर छताखाली न बसण्याचे हे व्रत कशाला घेतले असते?
देवळाजवळच्या वस्तीतून कोणाच्या तरी घरून त्यांच्या जेवणासाठी ताट येत असे. एकदा जेवण चालू असता पिवळ्या रंगाच्या पाच गांधील माशा स्वामीजींच्या पाठीवर बसून डंख मारताना ताट आणणाऱ्याला दिसल्या. स्वामीजी निश्चल बसले होते. त्यांनी त्याच अवस्थेत भोजन चालू केले. स्वामीजींनी जे व्रत घेतले होते त्यात जेवताना न बोलण्याचेही त्यांचे व्रत होते. त्यामुळे तो गृहस्थ मधमाशांबद्दल वारंवार सांगत असताही स्वामीजी काहीच बोलत नव्हते. जेवणानंतर हात धुवून स्वामीजी बसले. तो गृहस्थ ताट उचलण्यासाठी जवळ जाऊन पाहतो तो त्याला त्या पाचही गांधील माशा मृतावस्थेत दिसल्या. स्वामीजींच्या योगतप्त शरीरावर त्या भयंकर गांधील माशा डंख मारू शकल्या नव्हत्या. याच व्रताच्या काळात ग्वाल्हेरची भयंकर थंडी सुरू झाली. तेव्हा जणू स्वामीजींची सत्वपरीक्षा पाहण्यासाठीच की काय एक मारवाडी गृहस्थ स्वामीजींकडे शाल घेऊन आला. स्वामीजी, या भयंकर थंडीत अंगावर घेण्यासाठी ही शाल मी तुमच्यासाठी आणली आहे, तिचा स्वीकार व्हावा असे म्हणून त्या गृहस्थाने ती उबदार शाल स्वामीजी नको नको म्हणत असतानाही त्यांच्या अंगावर पांघरली. स्वामीजींनी ती शाल काढून लगेच बाजूला ठेवली. हे महावस्त्राचे पांघरून घालणारा तो सद्गृहस्थ निघून गेल्यानंतर कोणीतरी स्वामीजींच्या दर्शनाला आला. त्याने पायावर मस्तक ठेवल्याबरोबर स्वामीजींनी ती शाल त्याच्या अंगावर टाकली. स्वामीजींचा तो कृपाप्रसाद घेऊन हा दर्शनार्थी आनंदाने गेला. दुसरे दिवशी तो शाल देणारा गृहस्थ पुन्हा स्वामीजींच्या दर्शनाला आला. तेव्हा त्या कडाक्याच्या थंडीतही अंगावर शाल नसलेली पाहून तो म्हणाला, स्वामीजी शाल का वापरीत नाहीत? स्वामीजी म्हणाले, माझ्या या शरीराला ऊन, पाऊस, थंडी सहन करता येते काय याची मी या व्रताद्वारे परीक्षा पाहत आहे. अठरा महिने याच स्थितीत राहून सर्दी, ताप, खोकला वगैरेचा त्रास न झाला तर मी जिंकलो. तुम्ही काल दिलेली शाल मी एका भाविकाला ताबडतोब देऊन टाकली. स्वामीजी पुढे म्हणाले, अहो थंडी कुणाला वाजते? ज्याच्या अंगावर कापड नसतात त्याला तितकीशी थंडी वाजत नसते. प्रयोग करून तर पहा. स्वामीजींचा हा कणखर बाण पाहून परत जाताना तो सद्गृहस्थ म्हणाला, तुम्ही नक्की या व्रतात यशस्वी व्हाल. हे वाक्य उच्चारून तो तिथून निघाला आणि स्वामीजींच्या डोळ्यांदेखत नाही दिसेनासा झाला. ही आठवण सांगून स्वामीजी म्हणाले, मला याचे फार आश्चर्य वाटले. एकाएकी डोळ्यादेखत अदृश्य होणारा हा कोण असावा? माझी सत्वपरीक्षा घेण्यासाठीच तो आला असावा. नर्मदा तीरी योगप्रचाराचा शुभारंभ. ग्वाल्हेरची तपस्या पूर्ण केल्यावर स्वामीजी नर्मदेच्या परिक्रमेला निघाले. स्वामीजींनी दोन वेळा नर्मदा परिक्रमा केली. ज्या उदात्त कार्यासाठी त्यांचा जन्म झाला होता त्या योगविद्येच्या प्रचाराचा शुभारंभ नर्मदा तीरी व्हावयाचा होता. स्वामीजी होशंगाबादला दत्त मंदिरात सुमारे तीन वर्षे राहिले. तेथे त्यांनी योगासने शिकविण्यास सुरुवात केली.
आज दूरदर्शन, आकाशवाणी, वृत्तपत्रे, मासिके इत्यादी माध्यमातून मोठ्या प्रमाणावर योगप्रचार सुरू असताना परमपूजनीय स्वामीजींनी योगासने शिकविताना किती खडतर परिश्रम घेतले असतील याची कल्पना करणे कठीण आहे. ज्या काळात योगाविषयी अज्ञान होते, समाजात उपेक्षेची वृत्ती होती, त्या काळात धीरोदात्तपणे अत्यंत चिकाटीने स्वामीजी लहान मुलांपासून व मोठी माणसे, महिला सर्वांना योगासने शिकवू लागले. त्यांची आसने शिकवण्याची पद्धती अतिशय सोपी होती. योगासने करून अनेक आजार बरे होऊ शकतात याचा विश्वास लोकांमध्ये निर्माण झाला. स्वामीजींनी मुख्यतः महाराष्ट्र, मध्य प्रदेश व बिहार या तीन प्रांतात गावोगावी पायी फिरून घरोघरी भेटी देऊन योगासने शिकविली. योगगंगेचे नागपुरी आगमन. विसाव्या शतकात योगगंगेचे अवतरण करणारे परमपूजनीय JanardhanSwami अत्यंत तेजस्वी होते. नर्मदेच्या पवित्र तीरावर या योगगंगोत्रीचे अवतरण झाले. पुढे खांडवा, अमरावती करीत करीत हरिद्वारचे पावित्र्य मिळवून देण्यासाठीच जणू काही स्वामीजींच्या योगगंगेने नागपूरला विराट रूप धारण केले. एकोणीसशे अठ्ठेचाळीस साली त्यांनी अमरावतीला योग संमेलन भरविले व भारतीय योगाभ्यासी मंडळाची स्थापना केली. त्यानंतरच त्यांनी सुलभ सांघिक आसने, प्राणायाम ही पुस्तके लिहिली. शास्त्रीय संशोधन करून योगासनाच्या स्वरूपात सूर्यनमस्कार विकसित केले. त्याचे सचित्र तक्ते तयार केले. या सर्व साहित्याची किंमत ते अत्यल्प ठेवीत असत व स्वतःच त्याची विक्री करीत असत आणि योगाभ्यास निःशुल्क शिकवित असत. मकर संक्रांतीच्या पावन पर्वावर एकोणीसशे एक्कावन्न साली परमपूजनीय स्वामीजी नागपूरला आले. तेथे त्यांनी दुसरे भारतीय योगसंमेलन आयोजित केले. त्याच क्षणी नागपूरच्या भाग्याचा उदय झाला. नागपूर नगरीचा कायापालट घडवणारी शुभचिन्हे दिसू लागली. गावोगावी पायी फिरणाऱ्या स्वामीजींच्या कमरेभोवती भगवे लुंगी वजा वस्त्र आणि अंगावर तसलेच भगवे पांघरूण, सतरा ठिकाणी ठिगळे लावून नीटनेटकी केलेली भगव्या वस्त्राची खांद्यावरची पिशवी, त्या पिशवीत काही नेतीसूत्रे, धौती वस्त्रे, योगासनांची त्यांची स्वतःची पुस्तके, काही लिहिण्याचे पाटकोरे कागद, सुतळीचे तुकडे किंवा बाजारातल्या पुड्याला बांधून आलेला दोरा अशा वस्तू असत. योगासनाच्या प्रचारात स्वामीजींचे महत्त्वपूर्ण योगदान म्हणजे सांघिक आसने होय. आतापर्यंत योगासनाविषयी ती एकट्यानेच करावयाची, मोक्षप्राप्तीची कठोर तपस्या आहे असेच वातावरण होते. परंतु स्वामीजींच्या सोप्या सांघिक पद्धतीमुळे गावोगावी योगाचा प्रचार सुलभ झाला. त्यातील काही उद्बोधक प्रसंगांची आपण ओळख करून घेऊया.
शिक्षण संस्थांमध्ये योगासनांचा प्रारंभ. श्री एन एच मुजुमदार हे मध्य प्रदेशात जिल्हा सत्र न्यायाधीश होते. त्यावेळी संस्थातून योगासनाचे वर्ग सुरू करण्यास चालना कशी मिळाली याविषयीची त्यांनी सांगितलेली आठवण. एकोणीसशे अठ्ठेचाळीसमध्ये खांडव्याला मी अतिरिक्त जिल्हा न्यायाधीश होतो. त्याच सुमारास फेब्रुवारी मार्च महिन्यात परमपूजनीय जनार्दन स्वामीजी इंदूरहून तिथे आले असताना माझी त्यांची गाठ पडली. स्वामीजींची योगप्रसार प्र योगप्रचाराची श्रद्धा व चिकाटी दांडगी होती. मला वाटले आपणही या योगकार्यात योगदान करावे. त्यावेळी खांडव्याला श्री तोमर नावाचे नॉर्मल स्कूल अधीक्षक होते. तोमर हे फार श्रद्धाळू गृहस्थ होते. त्यांनाही शाळातून योगप्रसाराची कल्पना पसंत पडली. स्वामीजींनी सूर्यनमस्कारादी बारा आसनांच्या सामूहिक व्यायामा व्यायामाचे एक प्रात्यक्षिकच सादर केले. नॉर्मल स्कूल शिक्षकांना सुमारे दहा मिनिटांची ही योग ड्रिल स्वामीजींनी शिकविली. फक्त दहा मिनिटे, किती अल्पकाळ, पण तेवढ्या वेळात जमिनीवर घामाने आकृती निघे. या ड्रिलबरोबरच मयूरासन, सर्वांगासन, हलासन, शीर्षासन, शवासन अशा काही महत्त्वाच्या आसनांचा सुमारे वीस पंचवीस मिनिटांचा कार्यक्रम स्वामीजींनी तयार करून दिला. श्री तोमर फारच प्रभावित झाले. तोमर यांच्या आग्रहावरून पंधरा दिवसानंतर एका हायस्कूलचे मुख्याध्यापक श्री गुप्ता यांनी तोच कार्यक्रम आपल्या शाळेत केला. करते सवरते स्वामीजी होते. आम्ही केवळ आज्ञापालन व आज्ञाधारक. पण स्वामीजींनी खांडव्यातील योगप्रसार कार्याचे सर्व श्रेय मला दिले. या श्रेयाला आपण पात्र व्हावे असे मला वाटले. म्हणून माझे मित्र डॉक्टर एस एम मोडक हे त्यावेळी जिल्हा शिक्षणाधिकारी, डायरेक्टर ऑफ एज्युकेशन होते. त्यांना पत्र देऊन अशा प्रकारच्या सांघिक योग कवायतीचा कार्यक्रम शाळांना पत्र पाठवून आपण सुरू करावा अशी विनंती मी केली. त्यानुसार श्री मोडक यांनी शाळांना पत्रे पाठविली व शिवाय ते स्वतः स्वामीजींचे शिष्य बनले. आयुष्याच्या शेवटपर्यंत ते नियमित योगासने करीत असत. औषधांऐवजी योगासने. स्वामीजींशी चर्चा करताना कोणीतरी त्यांना म्हटले, स्वामीजी, आपण आयुर्वेदाचा उत्तम अभ्यास केला असल्याने आयुर्वेदिक औषधांनी लोकांचे रोगनिवारणाचे कार्य करण्याऐवजी लोकांना योगासनांचाच उपचार आग्रहाने का सांगता? त्यावर स्वतःच्या पूर्वायुष्याबद्दल सहसा न बोलणारे स्वामीजी म्हणाले, मी आधी औषधे तयार करीत असे, पण मी असे पाहिले की आपण घाम गाळून औषधे तयार करावी, पण लोकांनी मात्र नुसते बसून ह हवे ते खाऊन प्रकृती दुरुस्त करावी, हे चांगले नाही. तेव्हा मी असा विचार केला की लोकांना स्वतःचं काम स्वतःच करायला शिकवायचं, म्हणजे त्यांच्या तब्येती ठीक राहतील. तेव्हापासून मी योगाचा प्रचार करायला सुरुवात केली.
स्वामीजींचा आयुर्वेदाचा अभ्यास फार मार्मिक होता. त्यामुळे निरनिराळ्या रोगांनी पीडित झालेले आजारी लोक औषधोपचारासाठी त्यांच्याकडे येत असत. त्या रोगासाठी औषधे स्वतः तयार करून देत असत. पुढे पुढे हा औषधाचा व्याप फारच वाढत गेला. एके दिवशी स्वामीजींना दृष्टांत झाला की तू यात गुरफटून राहू नकोस. पण हा दृष्टांत होण्यापूर्वी स्वामीजींनी अनेक औषधी चूर्णे तयार करून ठेवली होती. कोणताही टाकाऊ पदार्थसुद्धा वाया न जाऊ देणारे स्वामीजी औषधे वाया न जाता कशी कामी आणावीत याचा विचार करीत असता त्यांना एक युक्ती सुचली. संग्रही असलेल्या सर्व चूर्णांचे मिश्रण त्यांनी तयार केले आणि दररोज एक चिमूटभर मिश्रण स्वतःच खाण्याचा नियम केला. काही दिवसात ते चूर्णाचे मिश्रण समाप्त झाले. स्वामीजी अमरावतीत आले तेव्हा सर्वांनाच अपरिचित होते. त्यामुळे त्यांचा एक आठवडा अन्नग्रहण न करताच गेला. त्यांनी मोठ्या देवीच्या मंदिरात राहण्यासाठी जागा मागितली. सुरुवातीस त्यांना नकारच मिळाला, पण नंतर तेथील जागा त्यांना मिळाली. त्याच स्थानी त्यांनी आसन प्रचाराच्या कार्यास सुरुवात केली. अंबापेठमधील डंगऱ्या क्लबमध्ये त्यांच्या आसनाचे वर्ग प्रथम सुरू झाले. काही वैद्य डॉक्टर मंडळींनी त्यांच्या आसनांची लोकात हेटाळणीच केली, पण तिकडे दुर्लक्ष करून त्यांनी आपले कार्य चालूच ठेवले. भंग्यांची मुले. अमरावतीहून नागपुरात आल्यानंतर सीताबर्डीवर व्होकेशनल स्कूलच्या प्रदीर्घ वरांड्यात योगासने शिकविण्यास स्वामीजी जाऊ लागले. त्यापूर्वी त्या जागी आजूबाजूच्या झोपडपट्टीत राहणारी भंग्यांची मुले दांडगाई करीत असत. स्वामीजींचा संन्यासी बाणा आणि एकूण कणखर व्यक्तिमत्व पाहून ती आडदांड मुले वचकून दूर पळून जाऊन खेळत असत. ही गोष्ट स्वामीजींच्या लक्षात आली. एके दिवशी स्वामीजींचा वरांड्यात प्रवेश होताच ती मुले पळत सुटली. स्वामीजी त्या मुलांना जोरजोराने हाका मारून स्वतःकडे बोलावू लागले. तेव्हा ती मुले पळण्याचे थांबवून दूर अंतरावर उभी राहिली. स्वामीजी त्यांना स्वतःजवळ येण्यासाठी खुणावू लागले. तेव्हा नहीं बाबाजी, हम वहाँ अब कभी नहीं आएंगे, हम लोग भंगी है भंगी. मुलांचे ते वाक्य ऐकताच स्वामीजींच्या डोळ्यात पाणी आले. ते स्वतः त्या मुलांच्या जवळ जाऊन म्हणाले, अरे असे पळता का? मी येथे येणाऱ्या लोकांना आसने शिकवायला येतो. तुम्ही पण चला, तुम्हालाही आसने शिकवितो. स्वामीजींच्या क कनवाळूपणा पाहून ती मुले स्वामीजींच्या मागोमाग व्हरांड्यात आली. त्या दिवसापासून स्वामीजी त्यांना नेमाने आसने शिकवू लागले. धन्यवाद.